जरांगेंनी पुन्हा एकदा सरकारला इशारा दिलाय. आरक्षण देणार नसाल तर आम्हाला पाडापाडी करावीच लागणार असं जरांगेंनी पुन्हा एकदा म्हटलंय. तसंच आरक्षण न दिल्यास सत्ता येऊ देणार नाही असाही निर्धार जरांगे पाटील यांनी केलाय.
आमचा जीव आरक्षणात आणि त्यांचा जीव खुर्चीत. ज्याच्यात आमचा जीव आहे ते आम्हाला ते मिळून देत नाहीत. मग त्यांचा ज्याच्यात जीव आहे ते मग मराठी कसे मिळून देते त्यांना? तुम्ही आम्हाला आरक्षण मिळून द्या तर आम्ही तुम्हाला सत्ता मिळून नाही देणार. तुम्ही देणार नसाल तर आम्हाला पाडापाडी करावंच लागणार आहे.
दरम्यान मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा दरेकरांवर हल्लाबोल केलाय. फुकटात निवडून येणाऱ्या दिशाभूल करतात असा पलटवार जरांगेंनी दरेकरांवर केलाय. तर काही जण फडणवीसांना राजकारणातून संपवण्याचा प्रयत्न करत असल्याचं म्हणत दरेकरांनी जरांगेंवर निशाणा साधला होता आणि यावरूनच मागच्या दारातून येणारे गैरसमज पसरवण्याचं काम करत आहेत अशी टीका जरांगेंनी दरेकरांवर केली आहे.
मराठा समाज पण देवेंद्रजी आपल्या मागे उभा आहे, त्यालाही maharashtra त माहित आहे आपण समाजाला काय त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि त्याच्यामुळे काही लोक देवेंद्रजींना संपवण्याची भाषा करतात. अरे हे प्रेम कोणाच्या नशिबात आहे का? maharashtra तील जनतेचं देवेंद्रजींवर प्रेम आहे. 100 पिढ्या खाली आल्या तरी देवेंद्रजींना संपू या ठिकाणी कोण शकत नाही.
काय आहे ते, हे जे फुकटात निवडून येणार आहेत काही वरचीवर, हे त्यांना काहीतरी मिसगाईड करतात आणि यांनाच हेच जुळून देणार, म्हणजे रोष निर्माण करते ती विनाकारण. हे जे मागच्या दारातून येतात ना, हे नुसती एकमेकाला गैरसमज पसरून.